इकडे थोडं खाली, थोडं भाऊसाहेब.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, देवमोगरा माता की. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. वेळ फार कमी दिला. नाही, काही हरकत नाही. आहे आहे नाही, आम्ही आहे. जाधव.
रेडी? थोडा थोडा मोबाईल खाली. एक मिनिट हा.
चला, रेडी, ओके.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
जरा मागे या, मागे या.
मंगलमूर्ती गजानन महाराज की, देवमोगरा माता की.
महिला नगरसेवकांना पुढे या म्हणा. नवापूर नगरपालिकेचा निवडणुकीचा कार्यकाळ कार्यक्रम हा दिनांक दोन तारखेला दोन डिसेंबर रोजी मतदान पार पडलं होतं आणि त्याची मतमोजणी काल एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतमोजणी झाली. त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला बहुमत मिळालं व नगराध्यक्षपदासाठी मला नवापूर शहराच्या मायबाप जनतेने भरभरून प्रेम दिलं. हे जे प्रेम दिलं हे गावित परिवाराला दिलं आणि जे प्रेम मतदाना मत मतं देऊन दिलं ते खरं आमचे दैवत आदरणीय कैलासवासी स्वर्गवासी माणिकराव दादांना श्रद्धांजली दिलेली आहे. आणि आज आनंदाची गोष्ट अशी की आज आम्ही हा नवापूर नगरपालिकेचा चार्ज घेतलेला आहे नगराध्यक्षपदाचा. येत्या दोन दिवसामध्ये सर्व कायदेशीर कार्यवाही, प्रशासनाची कार्यवाही पूर्ण करून आम्ही लवकरात लवकर नगरपालिकेचा कार्यभार हातात घेऊन जी नवापूर शहराची आम्हाला सेवा करायची ती सेवा करण्याचं व्रत हे आदरणीय भरत भाऊ यांनी घेतलेलं आहे. आणि ते व्रत करत दैनंदिन काम करत करत असताना आमच्यासोबत नरुदादा आहेत, धनुदादा आहेत, संगीताताई आहेत आणि गावित परिवारातील सर्वच आमचे कुटुंब या शहराची सेवा करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर तत्पर आहोत. आज या नवापूर नगराध्यक्षाचा चार्ज आम्ही घेतलेला आहे. उद्यापासून पुढची कार्यवाही करून लवकरात लवकर आम्ही नवापूर नगरपालिकेचा कार्यभार चालू करू. धन्यवाद.